निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
काल तुमचे बरेच फोन आले, पण अनुभव चालू होता ना.
हो हो. हो हो, म्हणून मला वाटलंच होतं, म्हणून मग पण रिटर्न काही केला नाही.
हा हा हा. हा, कुठून बोलताय ताई?
हां हां. ताई, मी अमरावतीवरून बोलत आहे.
हा हा.
हां.
तुम्हाला नाव सांगायचं असेल तर सांगा, माझ्याकडे तर आहे.
हां, त्या दिवशी सांगितलं होतं मी.
आहे आहे, माझ्याकडे सेव्ह आहे नाव.
हां हां हां. हां हां.
हा.
काही नाही ताई, मला ना आम्ही ना म्हणजे ज्येष्ठा गौरी वर्षी ते महालक्ष्मी पूजनचं
हो हो हो. हा.
त्या दिवशी ते बसल्या होत्या त्या दिवशी.
हो हो हो.
त्या दिवशी पाणी पण चालू होता.
हो. हा
तर आम्ही, माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघंजणं, माझ्या मैत्रिणीचा बड्डे होता, तर आम्ही केक घेऊन तिच्या बड्डेला जाणार होतो.
हा हा.
तिला कॉल केला होता मी, म्हटलं केक घेऊन आम्ही बड्डेला येत आहे म्हटलं दोघंजणं.
अच्छा अच्छा. हा हा हा.
माझे मिस्टर काही आमच्याकडे नव्हते राहत, तर आम्ही दोघं माझ्या गाडीने आम्ही चाललो होतो.
अच्छा. हा.
तर मग आम्ही असं थोडं म्हणजे खूप तरी समोर गेलो आणि एक स्कूल आहे तिथे.
हा.
तिथे म्हणजे आम्हाला समजलं नाही की आम्ही कसं पडलो दोघंजणं. इतकं डेंजर पडलो ताई आम्ही, का डायरेक्ट पूर्ण नाली होती तिथे खूप मोठी, त्याच्यात पूर्ण मी पडली आणि गाडी पडली आणि माझा मुलगा कसा पडला हे मलाही नाही माहिती.
अय्या. अरे बापरे. आई गो. अरे बापरे.
म्हणजे मला तर वाटलं की मी जागेवरच गेली आता.
आई गो.
म्हणजे म्हणजे आड थोडीशी गाडी म्हणजे फेकली गेली
अरे अरे. बापरे.
आणि म्हणजे सगळेजण म्हणे की ही बाई तर गेली म्हणे आता.
अरे बापरे.
आणि माझ्या मुलाकडे माझं म्हणजे काहीच लक्ष नाही.
आई गो.
पण म्हणजे मी फक्त उठल्याबरोबर मी क्रिश क्रिश म्हणजे ओरडून राहिली होती फक्त की बा माझ्या मुलाला काही झालं का.
हा. हो हो.
पण हा म्हणजे इतका चांगला होता म्हटलं की याला काहीच नव्हतं झालं. हा मला उठून म्हणे, मम्मी तू उठ, मम्मी तू उठ, असा बोलून राहिला होता.
अरे वा. आई ग, केवढा आहे तो?
म्हणजे तो आता फिफ्थमध्ये आहे.
अ?
तर फिफ्थमध्ये पाचवीला आहे तो आता.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हां, तर मला तो म्हणे मम्मी तू उठ, मी ठीक आहे म्हणत होता.
आई ग.
तर मग सगळे लोक धावत आले. सगळ्या लोकांना वाटलं की ह्या बाईला म्हणजे आता खूप मार लागलाय बा असं त्यांना वाटलं. त्यांनी मला उचललं, मी इतकी पूर्ण भरलेली होती म्हटलं.
हा हा.
माझी गाडी उचलली, मला उचलत मला म्हणते पहिले तुम्हाला कुठे लागलं, पण मी म्हटलं मला काहीच नाही लागलं.
आई ग.
मी त्यांना सगळ्यांना अशी म्हणून राहिले की आणि गुरुवार होता ताई त्या दिवस, तो दिवस गुरुवार होता.
अय्या, स्वामींची कृपा. वा. बघा ताई.
आणि मी म्हटलं त्यांना मला काहीच नाही लागलं म्हटलं. ते एवढे आश्चर्य करायला लागले म्हटलं सगळेजण की तुम्ही म्हणे इतक्या डायरेक्ट आतमध्ये पडल्या तरी तुम्ही म्हणता म्हणे की काहीच नाही लागलं, आणि माझ्या मुलाला एवढंसं खरचटलं सुद्धा नाही आणि मला सुद्धा कुठेच लागलं नाही.
अय्या. वा. बापरे, किती स्वामी
आणि आपण साधं ठेच जरी लागली आपल्याला तर आपल्याला किती मोठं लागते.
लागत हो ताई.
तर मी तर इतकी आश्चर्य करत होती की खूप जास्त.
बापरे!
मग खूप आणि गुरुवार होता.
खरंच आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे.
मी पहिले स्वामींना म्हटलं, स्वामी धन्यवाद, म्हणजे आम्हाला काही झालं नाही तशाच.
हो.
आणि मग यांचे पप्पाचे मित्र आले, त्यांनी आम्हाला गाडीवर बसून परत नेलं घरी, ड्रेस वगैरे चेंज केला आणि नंतर मग चला म्हणे हॉस्पिटलमध्ये तरी आपण एक वेळा दाखवून येऊ म्हणे, कन्फर्म करून येऊ म्हणे, कुठे मुका मार वगैरे आहे का.
हां. हां. आई गं! हां, हां. हां.
डॉक्टरकडे गेली तर डॉक्टर म्हणे तुम्हाला काहीच लागलेलं नाही आहे म्हणे, इतकं खरचटलं सुद्धा नाही ताई.
अरे वाह! बापरे! आणि त्याचे पप्पा कुठे होते?
त्याचे पप्पा ते बाहेरगावी असतात ना.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, ते बाहेरगावी राहतात.
हां, हां.
ते म्हणजे इतकं म्हणजे आम्हाला ते आहे की आम्ही म्हटलं त्या दिवशी आम्हाला जर काही झालं असतं तर किती मोठी दुर्घटना घडली असती.
हो, मग?
पण गुरुवार आणि महालक्ष्मीचं हे म्हटलं
बापरे! बघा अशी सेवा कुठेतरी उपयोगी येते ताई.
खूप हे. हां, खूप हे येते ताई.
बरोबर आहे.
तेच ना मग. आणि एक माझी बहीण पण आहे ना, माझी बहीण माझ्या आईकडे 1.5 वर्ष राहिली ताई. जसं तिला बाळ झालं ना तसं ती 1.5 वर्ष आईकडे होती.
हां, अच्छा. हां. अरे बापरे!
आणि हो, म्हणजे तिच्या आलेच नाही.
म्हणजे ते लोकं आलेच नाही का घ्यायला?
म्हणजे तिला इतका त्रास देत होत्या घरी, तिचे मिस्टर की खूप त्रास द्यायचे.
हां. कसे वेडे लोकं हो हे.
बिलकुल इतके त्रास, भरपूर त्रास द्यायचे.
हं.
आणि नंतर मग म्हणजे आम्ही इतके प्रयत्न केले म्हटलं की बा त्यांना कॉल करायचे, मेसेज करायचे, महिला केसमध्ये तिची तारीख टाकली, सगळं टाकलं आम्ही.
हं. मग काय प्रॉब्लेम होता त्यांना?
तरी पण त्यांना काय माहिती काय प्रॉब्लेम होता तर ते म्हणजे ती मुलगा झालाय.
आणि तिला बाळ काय झालं? अय्या! हां, हां, हां.
आणि इतका त्रास द्यायचा तिला की तिला म्हणजे भयानक मारपीट करायचे, खूप जास्त करायचे. तर मग कसं आम्ही गाडी घेऊन गेलो आणि तिला घेऊन आलो मग परत.
बापरे! बरोबर आहे.
तर कशाला ठेवणार आहे मग? तिने तरी आम्हाला 1 वर्ष सांगितलं नाही आम्हाला तिने.
अगदी.
तर मग 1 वर्ष सहन करत राहिली ती.
बापरे! बिचारे. हां, हां, हां.
नंतर मग आम्ही तिला परत आणलं आमच्याकडे.
हां, हां.
आणि मग आम्ही आता जायचंच नाही म्हटलं, पण तिची एक मुलीची इच्छा असते ना की आपण आपल्या आईकडे कसं राहणार बा, आणि मुलगा आहे समजदार म्हटल्यावर, आणि आम्ही तिघी बहिणीच आहे, त्याच्यामुळे मग ती खूप विचार करायची.
हो, आपला आपला संसार. हो, हो. बरं. हां, बरं.
मग ती खूप डिप्रेशनमध्ये चालली गेली, मला मुलगा झाला बा आणि ह्या लोकांनी असं केलं, खूप खूप विचार केला.
आणि ते कशामुळे त्रास देत होते? काय त्यांना पैशाची वगैरे मागणी होती?
काय समज तो पैशाची वगैरे काही मागणी नव्हती, पण ते असं म्हणजे नाही का काय म्हणजे त्यांचं मूडच हेच होतं वेगळेच, थोडंसं तरी एक शब्द जरी बोलले ना ते तरी त्यांना सहन नाही व्हायचं.
वृत्तीच त्यांची वाईट. हां. हां. अगं बाई!
चांगलं जरी म्हटलं तर तू बोलूच नको कोणत्याच गोष्टी, असं त्यांचं होतं.
अय्या!
आणि थोडंसं बहीण वगैरे कशी थोडीशी ॲटिट्यूडवाली होती त्यांची, तर बहिणीने वगैरे मुलाला भडकून दिलं होतं की तू हिला सोडून दे, मग आम्ही तर तुझं 8 दिवसात लग्न करून देतो, असं असं खूप खूप.
बापरे! हां. बघा.
आणि ह्या प्रूफ आमच्याकडे सगळं प्रूफ होत्या ह्या गोष्टी, हे बोललेले बहीण वगैरे भावासोबत बोललेली सगळ्या गोष्टीची प्रूफ होती.
अच्छा. हो, हो, हो.
नंतर मग आम्ही काही म्हणजे जाऊ दे म्हटलं, आता यांची इच्छा नाही आहे म्हटलं तर कशाला म्हटलं.
हं. हं, हं.
तर मग तिला आम्ही खूप समजवलं समजवलं, महिला केसमध्ये आम्ही तारीख टाकली तर महिलामध्ये तो आला नाही म्हटलं. नंतर मग तिथे ते झालं, मग आम्ही कोर्टात गेलो.
हां, हां.
आता महिलावाले म्हणे की तुम्ही कोर्टात जा म्हणे.
हां, हां, हां.
कोर्टामध्ये गेलो आम्ही, तिथे पण त्यांनी तिन्ही तारखेला नोटीसला हे नाही दिलं म्हटलं, म्हणजे उत्तरच नाही दिलं, काहीच नाही रिस्पॉन्स दिला त्यांनी.
रिस्पॉन्सच दिला नाही. हां, हां, हां.
नंतर मग कोर्टवाले म्हणे की हा गुन्हेगार ठरलाय म्हणे आता, कारण की याने म्हणे रिस्पॉन्स नाही दिला म्हणे हा म्हणे, तर आता तो डायरेक्ट कसे झाला म्हणे तो म्हणे.
हां. बरोबर आहे. कोर्टाला. बरोबर. हां.
नंतर मग म्हणजे यांचा विचार दिसलाच नाही न्यायचा. मग आम्ही तिला म्हटलं होतं की तिचं एज पण खूप कमी होतं, की तू आता म्हटलं जाऊ दे, डिवोर्स देऊन दे, नाही हे ऐकत आहे म्हटलं.
हां. आई गं!
पण तिची इच्छा मानतच नव्हती, ती नाहीच म्हणत होती.
बरोबर. प्रत्येक स्त्रीचं हेच असतं ना.
आहे ना, एकच असते की आपलं पहिलं ते पहिलंच राहते बा, खूप विचार करते ना.
बरोबर. पहिलंच. हो. बरोबर आहे.
आणि मुलगा इतका सुंदर ताई तिचा की सांगू शकत नाही तुम्हाला, इतका क्यूट मुलगा तो.
अय्या!
नंतर आहे ना, खूप डेंजर.
कसे माणसं असतात हो असे रानटी.
आणि नंतर मग माझी मोठी मोठी मरण पावली, तर त्या मोठ्या तेरवीमध्ये तो आला होता.
हो. आलेला?
तर हां, आला होता, काही गरज नव्हती यायची तिथे, पण तो आला होता.
हो.
आणि येऊन मग काय करायचे सगळे माझ्या दादाचे मित्र त्या मुलाला त्याच्यापाशी नेत होते, की बा तुझा मुलगा घे.
हां. अच्छा.
तर तो म्हटलं त्याला घेत पण नव्हता आणि पाहत पण नव्हता.
हां. बाई गो!
हा, काहीच नाही. तो मुलगा त्याच्या खिशाचा असा पेन म्हटलं हा हे करत होता, घेत होता, हिसकवत होता. तर तो म्हणत होता की मला नाही पाहायचं याच्यात म्हणून.
बाई गो!
म्हणजे इतकं डेंजर म्हटलं की खूप आहे ना.
किती म्हणजे विचार विचित्र.
मग सगळे लोक हेच म्हणत होते की यायचंच नाही बा मग आहे ना.
नाहीतर बाळासाठी एक जीव कसा वेडापिसा होतो.
तर मग सगळे म्हणत होते की तू यायचंच नव्हतं बा मग, तू आलाच कशासाठी मग.
हं. हो.
पण मग ते झालं.
बरोबर.
मग त्याच्यानंतर मग आम्ही तरी खूप वाट पाहिली, खूप वाट पाहिली, पण आम्ही म्हणजे 2 वर्ष तरी होत आले, पण आम्ही मग विचारच सोडून दिला होता.
हां.
आता काहीच नाही करायचं म्हटलं.
अच्छा.
मग हिला आम्ही सगळे त्यांनी सगळ्यांना सगळ्यांनी हिला तिच्या फॅमिलीने पुन्हा ब्लॉक केलं होतं.
ओह!
सगळ्यांनी, सासू सासरे ननद सगळ्यांनी ब्लॉक केलं होतं हिला.
बापरे!
आणि काहीच नाही. नंतर मग आम्ही हिला खूप टेन्शनमधून बाहेर काढलं.
हां.
असं इकडे तिकडे नेत होतो पूर्ण.
हां.
मग आम्ही हिला जसं एन्जॉय करायचं तसं एन्जॉय करू देत होतो, तू टेन्शन घेऊ नको, तुला काही म्हणणार नाही कोणी आता.
बरोबर आहे.
तर मग त्या मुलाचा सगळा सांभाळ आम्ही वगैरे करत होतो.
हां, हां.
नंतर मग ती केस ना आता फायनलपर्यंत आली होती.
बापरे!
म्हणजे आता बा याला म्हणजे खावटी द्यावं लागणार आहे, हिला सगळं करून भेटणार आहे.
हां. हां, हां, हां.
आणि ही माझी बहिणीने स्वामींचं मी करत होती ना, तर तिला मी करायला सांगितलं. तिने स्वप्नील दादापासून खूप सेवा घेतली.
हां, हां. अच्छा.
स्वप्नील दादाला फोन करू करू दादाला मेसेज करायची. म्हणजे दादा तिला अक्कलकोटला आहे ना, त्या दादांची तिने खूप सेवा घेतली.
कोणते स्वप्नील दादा? हां, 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 हां.
आणि दादांनी तिला खूप सपोर्ट केला की तुझं सगळं चांगलं होणार, तू बघ एक दिवस येणारच म्हणे तो.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि म्हणजे तिला हिंमत खूप दिली दादांनी.
अच्छा.
आणि जशी जशी इतकी सेवा केली म्हटलं ताई तिने की मी सांगूच शकत नाही.
हां.
मी अमरावतीच्या केंद्रातून तिच्यासाठी सेवा घेतली, ती प्रत्येक सेवा तिने केली, पारायण काय सगळं सगळं केलं तिने.
हं, हं. ओह!
आणि म्हटलं मग आम्ही आशा सोडूनच दिली. एवढं झाल्यानंतर ती थकली की म्हणते ताई आता मी करत नाही म्हणते, माझ्याच्याने नाही होत आहे म्हणते आता, म्हणते मला आता कराय, कारण म्हणते काय 2 वर्ष झाले म्हणते काहीच रिस्पॉन्स नाही, काहीच नाही म्हणते.
बरोबर. बरोबर आहे.
तर ताई त्याचा ना सांगते मी तुम्हाला, गुरुवारी त्याचा कॉल आला म्हटलं हिला.
हां.
स्वतःहून?
हो, स्वतःवरून कॉल आला.
आई गं!
म्हणजे इतकी आश्चर्याची गोष्ट सांगते तुम्हाला. आणि हिनी पहिले उचलले नाही. ही म्हणे की आतापर्यंत यांनी मला हे केलं म्हणे, इग्नोर केलं म्हणे, तर मी आता याच्या कॉलला इग्नोर करते म्हणे.
बरोबर.
तर तिने म्हटलं कॉल रिसीव्हच नाही केले.
बरोबर आहे.
इतके कॉल आले म्हटलं त्याचे की मग हिने हो, खूप कॉल आले.
हां. हां.
मग हिने काय केलं, सगळ्यांना पहिले आमच्याकडे फॅमिलीमध्ये विचारलं, आईकडे, काकाला वगैरे, की मग काका बोलले की इतके येत आहेत, एक रिसीव्ह करून पहा बा तू.
हां. हां. हां, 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 हां.
मग हिने एक कॉल रिसीव्ह केला.
हां.
तर त्याच्यानंतर तो बोलला की मला यायचं आहे, म्हणजे तुझ्या घरी यायचं आहे, मला भेटायचं आहे, असं तसं खूप बोलला तो.
हां. हां, हां.
मग आता मुलीचं मन हेच होते ना की जाऊ दे बा, मुलगी किती म्हटलं तरी वेगळंच होते.
विरघळतो माणूस. हो. खरं आहे.
तर मग हिने म्हटले की या बा. मग माहिती आहे का, तिथून 2 दिवसांनी तो म्हटलं माझ्या आईकडे आला.
हां.
माझ्या आईकडे येऊन म्हटलं मुलासोबत खेळायला लागला, 4-5 दिवस राहिला सुद्धा तो.
अरे! बापरे!
हो, म्हणजे असं की त्याला वाटत आहे का मी कोणतीच गलती करून न सुद्धा तो राहिला म्हटलं.
अय्या!
हो.
हां.
आणि मग त्याचं सगळं केलं, तो तिथे आता मुलासोबत खेळणं, मुलाला बाहेर नेणं, तिला बाहेर नेणं, म्हणजे बा आता हो खूप चांगलं.
अरे बापरे!
मग तिला म्हणे की तू इतक्या दूर कशाला लांब गेली, असं तसं. आम्ही ह्या गोष्टीचा विचार सुद्धा नव्हता केला ना ताई.
आ! की तो येईल असं. हां.
काहीच नाही. नंतर मग तिला तो म्हटलं डायरेक्ट काही दिवसांनी तू सगळी तुझी पॅकिंग करून ठेव म्हणे, मी गाडी घेऊन तुला घ्यायला येतो म्हणे.
हं. अरे वाह!
तो म्हटलं स्वतः गाडी घेऊन तिला घ्यायला आला काही दिवसांनी.
अरे वाह!
आणि नंतर ती तिच्याकडे गेली.
मग आता ते सासू वगैरे नीट वागते का?
आता तिच्याकडेच आहे ती. आ?
सासू वगैरे नीट वागते?
सगळे सगळे आहे आता, सगळे व्यवस्थित झाले आहे. आणि आता इतके छान वागते म्हटलं की जी मुलगी त्यांना म्हणत होती, त्याची बहीण म्हणत होती तिला की बा तू माझ्या भावाचं मी दुसरं लग्न करून देईन म्हटलं, ती मुलगीच आता मायबापासोबत आणि भावासोबत बोलत नाही.
अरे बापरे! हां. हां, हां.
म्हणजे त्यांचे काहीच संबंध नाही आहे त्यांच्यासोबत आता.
बघा.
म्हणजे एक फार स्वामींनी काय केलं म्हणजे.
काय केलं बघा.
आणि मग माझी बहीण डायरेक्ट म्हटलं की मला माझे पण मायबाप मिळाले आणि मला सासू सासरे मिळाले आणि मला नवराही मिळाला.
हं.
पण तू हा शब्द बोलली होती बा की माझ्या भावाचं मी दुसरं लग्न करून देईन, तर तू तुझ्या मायबापापासूनही दूर आहे.
अरे वाह! किती हो, खरं आहे.
म्हणजे तिला अशी काहीच नाही आहे मायबापाशी, बोलू सुद्धा शकत नाही, पूर्ण दुश्मन झालेली आहे ती.
कशामुळे?
ते त्यांच्या घरी मॅटर काहीमुळे. पण असंच असते ना ताई, देव कोणाबद्दल वाईट सोचते, स्वामींनी कोणाबद्दल काय केलं पहा.
हां. हो.
तिला तर सगळं मिळालं.
अगदी. तुम्ही जे कर्म कराल त्याचं तसंच फळ मिळतं.
हा ना. म्हणजे आम्हाला तर इतकं विश्वास आहे ना, सांगूच शकत नाही ताई.
खरं आहे.
जागोजागी पल पल ठिकाणी स्वामींनी खूप साथ दिलेली आहे.
अरे वाह! हे तर फार मोठी आश्चर्याची गोष्ट आहे हो ताई.
खूप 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 झाले. आता पण ती तिच्याकडे सुखी आहे, चांगली आहे.
अरे वाह!
आणि ती म्हणते ताई माझं फक्त स्वामींमुळेच झालं. मी आशाही सोडली होती म्हणजे स्वामींची की मला नाही जाऊ शकणार मी.
खरं. बापरे!
ती गेली आणि ठीक आहे आता तिचा आता तिचे मिस्टर तिला ताई इवन धामणगावच्या स्वामी केंद्रात सुद्धा नेते म्हणते गुरुवारी.
बघा. अरे वाह!
तिने नैवेद्य सुद्धा नेला होता म्हणते.
<chuckles> अरे वाह!
ती मला सांगे ताई मी केंद्रात गेली म्हणे, तर मला तिथल्या महाराजांनी म्हटलं म्हणे की नैवेद्य आण, तर मी नैवेद्य सुद्धा नेला म्हणे आणि मला ते स्वतःहून नेते म्हणे केंद्रात.
हां, हां. अरे वाह!
म्हटलं किती छान. आणि आता अक्कलकोटला जायचं त्यांचा प्लॅनिंग चालू आहे पुढल्या महिन्यात वगैरे.
वाह, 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 वाह! आता बाळ किती वर्षाचं झालं?
म्हणजे तो 2चा झाला आता कंप्लीट 9 फरवरीला.
हो.
2 वर्षाचा कंप्लीट झाला.
असे सुखी राहू दे बाबा.
स्वामींची खरंच खूप बघा लीला आहे.
स्वामींची कृपा आहेच. हो. खरंय, खरंय.
खूप छान आहे स्वामींचं.
होणार तिचं आता इतकं सुंदर होईल ना.
हो हो.
खूपच छान होईल. मी शेअर करते हा ताई.
हो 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 हो, ठीक आहे.
हा, श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.